राजकीय क्षेत्र म्हणजे अनेक दिग्गजांचा इतिहास, अनेक दिग्गजांच्या वेगवेगळ्या महत्त्वपूर्ण गोष्टी, अनेक दिग्गजांनी समाजाला दिलेलं योगदान, यापैकीच एक व्यक्तिमत्व आणि आज आपण याच व्यक्तिमत्वाबद्दल जाणून घेणार आहोत. आज बिंदास व्यक्तिमत्व या कार्यक्रमात असंच एक व्यक्तिमत्व जे आजपर्यंत प्रत्येकाच्या हृदयात आणि मनावर अधिराज्य गाजवत आहे. शेतकरी कुटुंबात जन्मलेल्या या युवकानं संबंध तालुक्यात आपली प्रतिमा उज्ज्वल केली, नावलौकिक मिळवलाय. आपले आजोबा अंबादास पाटील शेळके जे तंटामुक्ती ग्राम समितीचे अध्यक्ष राहिले, यांच्याकडून या युवकाला नकळत नेतृत्वाचे धडे अगदीच बालवयात गिरवण्यात आले. याशिवाय युवकांमध्ये त्याची प्रचंड क्रेज वाढत गेली. अगदी शालेय जीवनापासूनच नेतृत्व गुण विकसित झालेला पालखेडचा युवा नेता राहूल पाटील शेळके. आमदार प्राध्यापक रमेश बोरनारे यांच्या नेतृत्वालाही लाडकेपणानं जवळीक साधायला लावणाऱ्या या युवकानं गावखेड्यातही आपला प्रस्थ उभारलाय. अनेक दिग्गज नेत्यांना तोंडात बोट घालायला लावणारा हा युवक अल्पावधीतच नावारूपाला जरी असला तरी त्याचे हे नेतृत्व दीर्घकाळासाठी टिकणार हे मात्र तितकंच सत्य. त्याच्या आयुष्यातील महत्वाचा टर्निंग पॉइंट म्हणजे वैजापूरचे आमदार प्राध्यापक रमेश बोरनारे यांनी एकनाथ शिंदे यांच्यासोबत शिवसेनेचा केलेला उठाव. शिवसेना उठावाच्या काळात राहुलने आमदारांच्या काळजात घर केलं. आमदारांनी सुद्धा त्याच्या या कार्याची दखल घेतली. फक्त उठावच नव्हे तर अगदी त्यापूर्वीपासूनच राहुल हा आमदारांचा लाडका होता. त्याच्या या कार्याची दखल घेत त्याला यशोशिखरे चढण्याची ताकद वैजापूरचे आमदार कार्यसम्राट प्राध्यापक रमेश बोरनारे यांनी दिली. पालखेडमध्ये लाडकी बहीण योजना, वेगवेगळे लाभार्थी, शेततळे, गाय गोठे यासोबतच कामगार कल्याण योजनेचे किट वाटप, श्रावणबाळ, संजय गांधी यासारख्या निराधार विशेष लाभार्थी लाभाच्या योजना सुद्धा राहुलच्या पुढाकारातून अनेकांना न्याय मिळवून देऊ लागल्या. जवळपास 500हून अधिक लाभार्थी या विविध योजनेचे राहुलच्या माध्यमातून तयार झाले आहेत. गोपीनाथ मुंडे यांच्या योजनेमधून जवळपास 10 ते 15 जणांना त्याने मदत मिळवून दिली. मुख्यमंत्री सहायता निधीतून लाखो रुपयांचा निधी वेगवेगळ्या कुटुंबामध्ये लाभ पोहोचवला. विशेष म्हणजे पालखेडमधील निराधार बालसंगोपनासाठी राहुलचा पुढाकार वेळोवेळी पाहायला मिळाला. याशिवाय परिसरातील अनेक गावामधील शेतकऱ्यांच्या सातबाऱ्यावरील रामकृष्ण गोदावरी उपसा जलसिंचन योजनेची असलेली कर्जाची रक्कम ही बोजासह कित्येक वर्षांपासून सातबाऱ्यावर दिसायची. शेतकऱ्यांना कुठलीच बँक कर्ज देत नव्हती, ना शेतीची खरेदी विक्री करता येत होती.
यात पालखेडच्याच जवळपास 200 ते 300 शेतकऱ्यांची नावं होती. आमदार प्राध्यापक रमेश बोरनारे यांच्या नेतृत्वात आणि कर्तृत्वात राहुलनं या शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी मोलाचं सहकार्य केलं. इतकंच नव्हे तर पंचायत समिती गणामध्ये असलेल्या वेगवेगळ्या जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये 2000हून अधिक विद्यार्थ्यांना रायटिंग बोर्ड, वह्या आणि शालेय पुस्तकांचं, शालेय साहित्यांचं राहुलनं वितरण केलं. आपल्या दैनंदिन जीवनामधील मिळणाऱ्या मिळकतीमधून राहुलनं या चिमुकल्यांसाठी ही रक्कम बाजूला काढली. आता आपल्या समाजकारणामुळं राहुल पंचक्रोशीत चर्चेत आला खरा, परंतु यासोबतच गोरगरीब महिला माता भगिनींचा आणि शेतकऱ्यांचा राहुलला पाठिंबा भेटत गेलाय. आमदार प्राध्यापक रमेश बोरनारे यांनी राहुलला पंचायत समिती पालखेड गणाकरता तिकीट देऊन ही निवडणूक लढवण्याची संधी द्यावी अशी मागणी जनसामान्यांकडून होत आहे. जर असं झालं तर राहुल हा 100% या गणामध्ये कमी वयात पंचायत समितीचा सदस्य होणारा पहिलाच नवतरुण ठरणार आहे. मित्रांनो, तुम्हाला राहुल बद्दल काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल लाईक आणि शेअर जरूर करा. भेटूया पुन्हा अशाच बिंदास व्यक्तिमत्वाची विकास गाथा घेऊन.